हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत एका अशा डिजिटल कोचला जे स्वतः कोच आहेत, स्वतः एक थेरपिस्ट आहेत सगळ्या पद्धतीत, पण काही ठिकाणी जर्नी अडकलेली होती. म्हणजे का विजन नव्हतं, मिशन नव्हतं म्हणूया, clarity नव्हती, खूप भट भरकटल्यासारखं झालं होतं. इथे आपल्याबरोबर सेशन्स केल्यानंतर जी clarity आली आहे आणि ज्याच्यात शिफ्ट झालेला आहे एनर्जी वाईज पण, विजन वाईज पण, मिशन वाईज पण, या सगळ्याच बाबतीत आणि बॅलन्स पर्स्पेक्टिव्ह म्हणजे हेही सांभाळून हेही करता येऊ शकतं, हा जो इनर कॉन्फिडन्स जनरेट झालेला आहे, तर या सगळ्याविषयी आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया, जे आपल्या सेशनमध्ये कन्सिस्टंटली येत होते. वन ऑन वन काम केलेलं आहे आम्ही सोबत आणि त्याच्यामधनं त्यांना जे जे काही अनुभव आले त्यासाठी मी त्यांना इन्व्हाइट करते. राहुलजी, मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेतलेलं आहे आणि अनम्यूट करत आहे. बोला.
Hello, hello, Amruta. Uh, thank you, thank you so much. Uh, journey होती आणि एक सेशन जे आपण केलं साधारण ऑक्टोबर महिन्यापासून, तर याच्यामध्ये अ, मी फारच म्हणजे उत्सुक होतो सुरुवातीला की काय असेल, कसं असेल, किंवा आपण ज्या ठिकाणी अडकलो आहे ते खरंच किंवा काय काय इंटरेस्टिंग गोष्टी, कारण अ, जसं अमृता तू स्वतः अ, एक व्यवस्थित अ, सगळं एस्टॅब्लिश केलेलं आहे आणि yourself is doing very great. So somehow त्या त्या लाईनवर मला पण एस्टॅब्लिश व्हायचं होतं.
यायचं होतं. हम्म,
अ, त्याच्यामुळे आपण हा जो चालू केला, टेक्निकॅलिटी खूप समजल्या आणि मुख्य म्हणजे काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात प्लॅटफॉर्म रिलेटेड किंवा अ, अगदी म्हणजे छोटं म्हटलं तरी माईक रिलेटेड, राईट, सो ह्या गोष्टी पण तू सांगितल्या आणि त्याच्यामुळे माझा हा सेटअप जो झाला, टेबल वगैरे कॅमेरा, तो तो त्याच्यामुळेच झाला, कारण जो एक वेगळा पुश मला जो मिळाला त्यामुळे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे तू जाणीव करून दिली की शब्द ब्रह्माची ताकद आहे माझ्यामध्ये, अं, त्याच्याने मला एक वेगळा कॉन्फिडन्स आला की जे आपण बोलतो आहे किंवा जे पॉझिटिव्ह बोलतो ते खरंच तसं होतं.
हम्म.
आणि अ, त्याच्यामुळे मला खरंच अ, खूपच अ, हे कॉन्फिडन्स आला. आणि जे डेली ग्रॅटिट्यूड किंवा ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी तू सांगितल्या की जसं daily daily gratitude, journal writing किंवा इमोशन्स कंट्रोल कसे करायचे, healing कसं द्यायचं, ह्या ऍडिशनल गोष्टी ज्या तू सांगितल्या की जे ठीक आहे, टेक्निकल रिलेटेड आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती असतात, पण अ, ह्याही गोष्टी जशा गरजे कशा गरजेच्या असतात हे मा- याची मला जाणीव करून दिली.
हम्म, हम्म. गोष्टी प्रॅक्टिस. हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे रेकॉर्डिंग लगेच अवेलेबल होत होतं आणि जरी काही सुटलं किंवा रेफर करायचं म्हटलं तरी ते येत होतं. अ, सगळ्यात मला जी आवडलेली स्टोरी होती ती बांबू इफेक्टची, की कसं आपण अ, छोट्या छोट्या एफर्ट्स घेत राहायचे आणि अ, अचानक त्यातून सगळं अ, विश्व उभं राहतं वन फाईन डे.
हम्म. हम्म.
सो ते मला खरंच अ, म्हणजे I I could relate with that.
हम्म, हम्म.
आणि अ, ह्या सगळ्या याच्यामध्ये अ, मला बऱ्याच गोष्टी येतात, जसं की ग्राफोथेरपी, राईट, hooponopoo किंवा एन एल पी वगैरे बऱ्याच गोष्टी येतात, even trading also.
हो, eft.
So I was confused की अ, काय आणि कसं कुठून सुरुवात करावी किंवा ह्या सगळ्यांची सांगड कशी घालावी, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बरंच कन्फ्युजन होतं.
हम्म.
अ, तुझ्यामुळे मला मदत मिळाली की ऍक्च्युअली मला कुठे काय करायचं आणि ह्या बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या मला येतात त्या कशा मी तिथे करायच्या किंवा त्याचा क्लायंटला कसा त्याची मदत होऊ शकते.
हम्म, हम्म.
अ, ही जी अ, हा जो मला हँड होल्डिंग दिला आहे त्याच्याबद्दल पण खूप खूप thank you.
हम्म, हम्म. Yes.
आणि शेवटी म्हणजे की ज्या healing च्या काही रेकॉर्डिंग दिल्या तू, अ, की ज्या मला रोज कामा येतात आणि त्यातून बऱ्याचशा गोष्टीतून मी बाहेर पडू शकलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
प्रोक्रॅस्टिनेशन हा माझा थोडासा वीक पॉइंट आहे किंवा होता, <laughs> त्यावर मी काम करतोय सध्या.
<laughs> येस.
आणि I know की अ, बराच पुश करायला लागलं मला.
हम्म, हम्म.
Somehow I I am getting towards it. मला पुस्तक वाचायची पण सवय लागली समहाऊ आणि अ, त्यातून पण मी बऱ्याच गोष्टी शिकलोय. So overall it was a very great journey, excellent journey. I would like to connect with you again and again uh, whenever uh, I need some help. So uh, thank you again, once again, for your excellent, excellent support and push basically. Thank you so much.
Thank you, thank you so much. आपण निश्चयी क्लिअर केली, जसं की आता तुम्ही म्हणालात की मला खूप साऱ्या गोष्टी येत होत्या पण मला क्लिअरच होत नव्हतं नेमकं काय करायचं आहे. तर त्यात त्यातही आपण काम केलं, जसं की कमर्शियली, टेक्निकली ज्या गोष्टी असतात त्याही अलाइनमेंटमध्ये यायला पाहिजेत, कारण की तुम्हाला एक माहिती आहे, जगात एक चालू आहे आणि प्रत्यक्षात ते आणणं, ह्याच्यातलाही एक सांगड घातली आपण या सगळ्यामध्ये. तर जे कोणी हा व्हिडिओ बघतात आणि ज्यांना फ्युचरमध्ये lifecoach व्हायचंय किंवा डिजिटली स्वतःला एस्टॅब्लिश करायचं आहे त्यांना काय सांगता?
Actually, आपल्याला बऱ्याच गोष्टी अ, येत असतात म्हणजे, पण अ, जी कोणती गोष्ट आपल्याला थोडी जरी येत असेल ना, तर सुरुवात करणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
कारण बऱ्याच वेळा म्हणजे मी जसं अडकलो होतो टेक्निकॅलिटी, परफेक्शन, की बाबा हे असंच व्हायला पाहिजे, तसंच व्हायला पाहिजे, बरोबर नाही.
हम्म, हम्म.
अ, किंवा सोशल मीडियावर तू जसं बऱ्याच गोष्टी सांगितल्या की how to how everything is linked, how you pushed me every day with your messages, की इंस्टाग्रामवर, युट्यूबवर, फेसबुकवर सगळीकडे your presence should be there.
हम्म. हम्म, हम्म.
So तो प्रेझेन्स यायला हवा असं माझं मत आहे. आणि त्या सगळ्यांना मी हे सांगेल की प्रेझेन्स एस्टॅब्लिश केला की बाकी गोष्टी आपोआप होतात.
आपोआप होतं आणि तिथे तुमचं clarity पण येते, तुम्हाला जे काही घ्यायचं आहे, कुठपर्यंत लोकांपर्यंत पोहोचतंय, कसं पोहोचतंय, त्यांना किती फायदा होतोय आणि त्याच्यावर तुमची अथॉरिटी बिल्ड होते.
Yes.
Yes. So overall तुम्ही काय सांगाल की काय करावं लोकांनी इथे आल्यानंतर त्यांना काय मिळेल, म्हणजे तुमच्या एक्सपिरियन्सवरनं काय सांगाल?
इथे आल्यानंतर तुमचा जो काही डाऊट असेल, ओके, बी it जर तुमचा तुम तुम्हाला कोर्स समजा जर का लॉन्च करायचा आहे किंवा emotionally you are stuck somewhere किंवा फॉर that matter की एखाद्या गोष्टी तुम्ही सुरू केल्या होत्या, काही कारणाने त्या बंद पडल्या आहेत आणि you want to restart, how you will be able to do that? किंवा अगदी म्हणजे रिलेशनशिप असो, हेल्थ असो, जर का तुम्हाला काही जरी आतून असं वाटत असेल की I am stuck in my life, so this is the best place you can you know म्हणजे डोळे झाकून तुम्ही अ, येऊ शकता आणि I am sure you will get lot of value from this. आणि Amruta ma'am definitely will help you and help you to come out of this.
Yes. नक्की. Thank you, thank you so much for sharing. आणि जे कोणी आम्हाला बघतात, अडकून राहू नका, कारण की मला सगळं माहिती आहे, मी सगळंच द्यायला तयार आहे, पण ते देण्याची एक पद्धत असते. प्रत्येक लाईफ कोचचं नेमकी चूक तिथेच होते प्रत्येक वेळेस की मला जे येते ते मी सगळंच देणार आहे. द्या तुम्ही, पण त्याची एक पद्धत असते, एक ढाचा असतो, एक साचा असतो, त्याच्यानुसार तुम्ही गेलात तर success is yours. त्याच्या प्रकारे ते होतं आणि स्टुडंट्स तयार होतात, कस्टमर्स नाही. इतकं छान बॉन्डिंग तयार होतं. तर हे बॉन्डिंग कसं करता येईल, काय करता येईल, right from the technical things, limiting belief मनामध्ये, कसं करू, काय करू, कधी होईल, नाही आले तर, आले तर लोक वगैरे, हे सगळ्यावर आम्ही स्टेप बाय स्टेप काम केलं. आणि आता तुम्ही राहुलजींकडनंच ऐकलं की त्याचा किती बेनिफिट झाला. तर ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता आणि पुढच्या डिटेल्स तुम्हाला तिथेच कळतील. Thank you so much आमचा हा व्हिडिओ बघण्यासाठी, हा एक्सपिरियन्स शेअरिंग करण्यासाठी. कमेंट्समध्ये कॉंग्रॅच्युलेशन राहुलजी असं म्हणायला विसरू नका, कारण की हा स्वतःमध्ये एक तयार केलेला एक नवीन व्हर्जन आहे, तर त्या नवीन व्हर्जनला कॉंग्रॅच्युलेशन्स बनत आहे. तर कमेंट्समध्ये नक्की राहुलजींना कॉंग्रॅच्युलेशन्स लिहा. भेटूया अशाच एखाद्या एक्सपिरियन्स शेअरिंग, success स्टोरी और healing च्या व्हिडिओ सहित. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.
Thank you, thank you so much.